वेळास रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेला मंडणगड तालुक्यातील एक छोटंसं निसर्गरम्य गाव. जिल्ह्याची सुरुवात याच गावानं होते. या गावाला कासवांचं गाव म्हणून ओळखलं जातं. सन दोन हजार दोनपासून इथं कासवांचं संवर्धन करून कासव महोत्सव भरायला सुरुवात झाली. तेव्हापासून प्रत्येक वर्षी कासव महोत्सव नित्यनेमानं भरतो. यंदा मात्र या आगळ्या वेगळ्या महोत्सवाला उशीर होणार आहे. त्याचं कारणही रंजकच आहे. नोव्हेंबर महिन्यात ऑलिव्ह रिडले या कासवांची अंडी सापडायला सुरुवात होते. नोव्हेंबर ते मार्च हा अंडी घालण्याचा समुद्र कासवांचा काळ असतो. मात्र गेल्या दोन तीन वर्षांपासून नोव्हेंबरमध्ये सापडणारी कासवांची अंडी डिसेंबरमध्येच सापडायला लागलीत. याचा अर्थ महिनाभर उशिरा कासवं अंडी घालायला लागलीत. त्यामुळंच कासवांची घरटी उशिरा मिळू लागलीत. वेळासला यंदा ही घरटी जानेवारीपासून सापडायला लागलेली आहेत. याचा अर्थ नोव्हेंबर डिसेंबर वांजुटाच गेला म्हणायचा. सध्या बऱ्यापैकी घरटी सापडतायत. अंडी घालण्याचा काळ पुढं गेल्यामुळं पिल्लेही उशिरा जन्माला येणार आहेत. त्याच्यामुळं फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात जो कासव महोत्सव सुरू व्हायचा तो अजून सुरू झालेला नाही आहे. दरवर्षी सापडणाऱ्या कासवांच्या अंड्यांचं संवर्धन केलं जातं. पहिली दोन तीन घरटी किती दिवसांनी उघडतात त्यावर लक्ष ठेवलं जातं. त्यानंतर अंड्यांना उबवणीला किती दिवस जातील याचा अंदाज घेतला जातो. तो अंदाज घेऊन तो काळ मोजून पुढच्या घरट्यांच्या तारखांचा अंदाज घेतला जातो. त्यानंतरच कासव महोत्सवाची तारीख जाहीर करण्यात येते. यावर्षी असं झालं की पहिलं घरटं अजूनही उघडलेलं नाही आहे. त्यामुळं कासव महोत्सवाच्या तारखा जाहीर व्हायला अडचणी आलेल्या आहेत. कासवांच्या उबवणीला किती दिवस लागतील याचा अंदाज अजून लागलेला नाही आहे. कासवांचं एक घरटं जरी उघडलं तरी पुढची एक दोन घरटी उघडल्यावरच त्याला किती दिवस उबवणीला लागतील याचा अंदाज घेतला जाईल. या घरट्याला चाळीस दिवस लागतात, पन्नास दिवस लागतात की पंचावन्न दिवस लागतात याचा अंदाज घेऊनच तारीख जाहीर होईल असं मोहन उपाध्याय यांनी सांगितलं आहे. साधारण कासवांच्या उबवणीचा काळ हा पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसांचा असतो. गेल्या वर्षी जास्त थंडी होती, त्यामुळं काही किनाऱ्यांवर घरटी उघडायला सत्तर दिवस लागलेले.
वातावरणातील बदलामुळं घरटी उघडण्यावरही परिणाम होत आहे. सुरुवातीला ही घरटी साठ दिवसांनी उघडायची, ती सत्तर दिवसांनी उघडली होती. अधूनमधून पाऊस पडतो, मध्येच थंडी येते, त्याचाही परिणाम त्यांच्या उबवणीवर होतो असं जाणकारांचं मत आहे. वेळास बीचचा प्रोफाईल पूर्णपणे बदललेला आहे. पूर्वी जो किनारा होता तो आता तसा राहिलेला नाही आहे. सुरूंच्या झाडांचा वेढा पडला आहे. लागवड न केलेले सुरू वाळूच्या दिशेनं वाढू लागलेले आहेत. मारवेली वाढत आहेत, त्यामुळं किनारा आणखीन आत गेल्यानं पाणी आत येऊ लागले. मारवेली पाण्याचा करंट बदलू लागलाय. करंटवरच ही कासवं अंडी घालण्यासाठी बाहेर पडतात. त्याचा परिणाम भविष्यात कासवांवर होऊ शकतो. गेल्या वर्षी जास्त घरटी मिळालेली होती, पण यावर्षी तेवढी घरटी होणार नाहीत असाही अंदाज होता. जानेवारीत अंडी मिळाल्यानं ही संख्या समाधानकारक आहे. समुद्री कासवांची एक सिस्टीम असते. एक मादी एका सीझनमध्ये नोव्हेंबर ते मार्च या दरम्यान दोन किंवा तीन वेळासुद्धा अंडी घालू शकते. अति तापमान झाल्यामुळं अंडी खराब होऊ शकतात. थंडी जास्त वाढली, पाऊस जास्त झाला तरीही अंडी खराब होऊ शकतात. त्याची खबरदारी म्हणून या घरट्यांवर आच्छादन केले जातं, असंही मोहन उपाध्याय यांनी सांगितलंय. वेळासमध्ये कासव फेस्टिवलला गेल्या वर्षी दहा हजार पर्यटकांनी भेटी दिलेल्या होत्या. वेळास कासव फेस्टिवलसाठी शंभर रुपये शुल्क आकारलं जातं. कोकणात वादळ झालं त्यावेळी गावचं खूप मोठं नुकसान झालं. साहजिकच पर्यटकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. पर्यटकांची सोय व्हावी, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी निधीची आवश्यकता होती. या निधीतून सोलर दिवे लावण्यात आले, कचऱ्याचे डबे ठेवण्यात आले, बसण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आली. वेळास महोत्सवामुळं आडवळणावर असलेलं वेळास गाव कासव संवर्धनाच्या निमित्तानं आज जगाच्या नकाशावर झळकतंय. कासव महोत्सव पाहण्यासाठी हजारो पर्यटक या गावाला भेट देत असतात. इथं लॉजिंग बोर्डिंगवालं एकही हॉटेल नाही. पर्यटकांना इथं घरगुती व्यवस्था केली जाते. त्यामुळं गावकऱ्यांना कम्युनिकेशन स्किल कसं असतं ते समजलं, होस्ट कसं करावं हेही समजलं. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये पर्यटकांच्या तक्रारीसुद्धा यायला लागलेल्या आहेत. यावर्षीपासून तक्रार वही ठेवण्यात येणार आहे. पर्यटकांना उत्तम सेवा मिळावी, त्यांचं खाणं राहणं याबाबत काही सूचना असतील तर त्या या वहीमध्ये नोंद करता येणार आहेत. हरिहरेश्वर ते बाणकोट या खाडीवर पुलाचं काम सुरू आहे. पुलाचे पिलर टाकले गेलेले आहेत.
त्यावेळेस पाण्याचा करंट थोडा बदललेला होता, परंतु या पुलाचा तेवढा परिणाम कासवांवर होताना दिसत नाही आहे. कारण पहिली गोष्ट म्हणजे हा पूल बाणकोटच्या खाडीच्या तोंडावर आहे. जर तो समुद्रकिनाऱ्याजवळ असता तर परिणाम झाला असता. खाडीतलेच करंट थोडे बदलल्यामुळं तेवढा परिणाम कासवांवर झालेला नाही आहे. पिलर टाकल्यानंतर जलचर प्राण्यांच्या हालचालीत फरक जाणवला असता, परंतु आजही मच्छीमारांना कासवं पोहताना दिसतात, डॉल्फिन पोहताना दिसतात. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की त्यांच्यावर याचा काहीही परिणाम झालेला नाही. फक्त पाण्यानं दिशा बदललेली आहे. ओहोटीला मोठी वाळूची भाट पडते. आठ वर्ष झाली पिलर टाकून, अजूनही भाट आहे तशीच पडत आहे. याचा मोठा अजून पुरावा असूच शकत नाही, असंही मोहन उपाध्ये म्हणतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.